शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नूतन कार्यकारिणीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार मुंबई येथून लातूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांच्यासह आज हरिभाऊ सगरे यांची उपजिल्हाप्रमुख निलंगा विधानसभा पदावर फेरनिवड करण्यात आली. मागील सत्तावीस वर्षांपासून शिवसेना पक्षामध्ये कार्यरत असलेले शिवसेनेचे कडवट शिवसैनिक म्हणून ज्यांची निलंगा तालुसे तालुक्यासह जिल्हाभरामध्ये ओळख आहे असे हरिभाऊ सगरे यांची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हाप्रमुख पदावर निवड करून एका कडवट शिवसैनिकाला न्याय देण्याचे काम शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क प्रमुख रोहिदास चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशीसह संपर्क प्रमुख नामदेव मामा चाळक यांच्या सूचनेनुसार लातूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यात निलंगा विधानसभा कार्यक्षेत्रासाठी उपजिल्हाप्रमुख पदावर निलंगा तालुक्यातील हरिभाऊ सगरे या कडवट शिवसैनिकाची पुनश्च निवड करण्यात आली. यामुळे जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी, काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख विनोद अण्णा आर्य, शिवसेनेचे तालुका प्रमुख अविनाश रेशमे, शिरूर अनंतपाळ तालुका प्रमुख भागवत वंगे, निलंगा शहर प्रमुख सुनील नाईकवाडे, जिल्हा प्र परिषद माजी सदस्य सुरेंद्र धुमाळ, काँग्रेस पक्षाचे निलंगा शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, शिरूर अनंतपाळ नगरपंचायतचे नगरसेवक सुधीर लखनगावे, निलंगा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रामभाऊ काळगे, सचिव झटिंग अण्णा म्हेत्रे, माधव पिटले, प्रदीप मुरमे, अभिमन्यू पाखर सांगवे, मोहित सितारी, अस्लम झारेकर, जावेद मुजावर, राजकुमार सोनी, मिलिंद कांबळे, लक्ष्मण पाटील, प्रमोद कदम, साजिद पटेल, विशाल हलकीकर, शेषरावजी मम्माळे, सुमित इनानी, विजय होगले, रिपाई आठवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश ढेरे, अंबादास जाधव, शिवसेना माजी तालुका प्रमुख ईश्वर पाटील, विशाल भैया जोळदापके, रिपाई नेते विलास सूर्यवंशी, छावा संघटनेचे अध्यक्ष दास भैया साळुंके, देवणी शिवसेना शहर प्रमुख दीपक मळभागे, धनराज बिराजदार, सचिन पवार, राजकुमार काळे, सलीम पठाण, अखिल देशमुख, संतोष जाधव खरोसेकर यांच्यासह हजारो शिवसेना पदाधिकारी सहज सामाजिक कार्यकर्त्यांनी आज पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.